हे संदीप हडप सर व्हेज भाजी मध्ये आले कस काय आले मी अक्षय उले मी मित्रांबरोबर आलो होतो त्या भाजीमध्ये आम्ही बेंगन मसाला घेतली होती भाजी त्याच्यामध्ये मटणाचे पीस आहेत चरबीच तर संदीप हॉटेल हाडुपसर मगरपट्टा ब्रँच हा यांचा स्टाफ कोण आहे तुमचं बोलू कोण आहे इथं हा काय करायचं आता लाज वाटते का तुम्हाला हा मग सॉरी म्हणून काय होणार आहे ह्याच्यात आगी दुसरं आलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा आम्ही गणपतीच्या दिवशी नॉनव्हेज खायला आलोय का